Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार नगरकरांनो, आज पुन्हा तुमच्या भेटीला मी आलो आहे आणि एक वेगळी पत्रकारिता करण्याची संधी नगरकरांनी आम्हाला दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम नगरकरांचे आभार व्यक्त करतो. सतरा तारखेला अर्थात सतरा फेब्रुवारीला अहमदनगर जिल्हा न्यायालयामध्ये मोठा राडा झाला. अहमदनगर शहर जिल्हा हा सध्या खूप जास्त प्रमाणामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे, कारण काही दिवसापूर्वी अहमदनगरच्याच या धर्तीवर म्हणजे जिल्ह्यामध्ये आढाव दाम्पत्याचा खून झाला, त्यानंतर नगरच्या धर्तीवर ओमकार भागानगरेचा खून झाला, त्याच्यानंतर अंकुश चत्तरचा खून झाला, अनेक तीनशे सात सारखे प्रकार नगरमध्ये घडत आहेत. आणि काही दिवसांपूर्वी म्हणजे काही वर्षांपूर्वी अहमदनगरच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर हल्ला झाला होता. त्यानंतर आता थेट न्यायालयावरच धिंगाणा आणि गोंधळ घालण्याचा प्रकार झाला. तर ते ज्यांनी घडवलं, जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते, त्यांची भूमिका कोणी मांडली का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि नगरकरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तो प्रश्न मांडा, त्यामुळे आम्ही थेट आज शिवसेनेच्या ज्या स्मिता आष्टेकर आहेत, ज्या भिंगारमध्ये आहेत आणि मुळात त्यांचा तो डॅशिंगपणा बघून सगळे घाबरतात, त्याच्यामध्ये वाद नाही, परंतु आम्ही निर्भीड पत्रकार आहेत आणि नगरकरांची साथ आमच्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्या थेट घरात घुसूयात. या आपण त्यांची चर्चा करूया. अनिकेत, बघ बरं कोणी आहे, बघ बरं कोणी आहे का? आवाज दे, आवाज दे.
हॅलो, नमस्कार नमस्कार, या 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 या.
नमस्ते नमस्ते, येऊ का? नाहीतर त्या त्या अंधारे बाईंना जसं तुम्ही हाकललं तसं आम्हाला नका हाकलू.
नाही नाही, असं कसं, बसा.
नमस्ते,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
thank you thank you, धन्यवाद.
काय म्हणता, आज भिंगारला भिंगारला काय काढलं आमच्या?
शिवसेनेच्या कार्यकर्त्या किंवा नेत्या एवढी खातिरदारी करतील असं वाटलं नव्हतं. का फक्त पाण्यावरच आम्हाला पाठवणार आहे परत?
नाही नाही नाही, चहा बनवते बनवते बनवते.
चहा पण आहे ना? हा मग ठीक. ते बाकी
काहीच नाही, बस निवांत. आज अचानक तुम्हाला बघितलं आणि सरप्राईज झालं.
नाही, मुळात मी तिथून कॅमेरा चालू करून आलो.
हां
त्याचं कारण असं की <laughs> तुम्ही शिवसैनिक आहात, तुम्ही थेट कोर्टात घुसले.
हां.
उद्या तुम्ही म्हणायला नको की ठीक आहे मी तुमचा लहाना भाऊ आहे, आम्ही तुमचा खूप आदर करतो, त्याच्या पलीकडे एक जिवंत पत्रकारिता एक महत्त्वाचा उद्देश आहे.
हम्म, हम्म.
उद्या तुम्ही म्हणायला नको की नाही बुवा आमच्या घरात कसं काय घुसले. त्यामुळे आम्ही काय केलं, पहिले तिथे रेकॉर्डिंग केलं, मग आज घुसलो तुमच्याकडे, म्हणलं तुम्हाला भेटावं.
नाही विषय.
तुम्ही एकंदरीत अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये आहात आणि शिवसेनेचा तुमचा अनुभव मी जवळून पाहिला आहे, माझ्या या क्षेत्रामध्ये तुमचं खूप नाव ऐकलं आहे.
हम्म.
पण स्मिता आष्टेकर या थेट न्यायालयात घुसतील असं कधी मला वाटलं नव्हतं.
न्यायालयात जायचं कारण पण तसं होतं ना. हा जो काही प्रकार घडला, तुम्ही धिंगाणा हा शब्द मला वाटतं चुकीचा. धिंगाणा त्या लोकांनी घडवला, त्या लोकांनी तिथंही मला शांत करू केलं असतं की बाई काय ताई, चला त्या ताईला मी आम्ही बाजूला घेऊन येतो, तुम्ही बोला दोघी, आपण एकाच पक्षाचे. असंही त्यांनी समंजसपणा कुठं दाखवला नाही. पहिली गोष्ट, त्या बाई इथं आल्या आमच्या नगर शहरात, तर मी आमच्या पक्षाच्या अं, जिल्हा प्रमुखांना, शहर प्रमुखांना पहिलेच सांगितलं होतं त्यांना इकडे आणू नका, कारण आमची जे महिला आमचे आहोत, एक तर पहिले पदाधिकारी बाजूला ठेवा. मी कुठल्या पदावर आता सध्या नाहीये, मी जिल्हा प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख आहे आणि भिंगारमध्ये माजी नगरसेविका आहे. तर मी मी त्यांना सांगून थकले की तुम्ही चार सहा फोन झालेले आहेत, माझ्याकडे संपूर्ण प्रूफ आहे. मी त्यांना सांगितलेलं की तुम्ही इथं तिला आणू नका, त्यांनी ऐकलं नाही.
कोणाला सांगितलं?
मी आमचे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, शहर प्रमुख संभाजी कदम, आणि सगळ्यात आधी ज्यावेळेस मला त्या बाईंना घेतल्यानंतर, पक्षाने घेतल्यानंतर सगळ्यात आधी माझी आणि संपर्क प्रमुखांची भेट झाली आयबीवर.
हम्म.
आयबीवर मीटिंग सगळी बसलेली असताना मीच विषय काढला संपर्क प्रमुखांना, म्हणलं सर ते त्या अंधारे बाईला ते पक्षात कशासाठी? ते म्हणले ह्या विषयावर मला बोलायचं नाही. हा संपर्क प्रमुखांचा हे बोलणं होतं त्यावेळेस.
डायरेक्ट असं बोलले.
हे संपूर्ण सगळ्यांनी ऐकलेलं आहे त्या मीटिंग हॉलमध्ये आयबीच्या.
हम्म.
पहिल्या वेळेस माझी त्यांची गाठ झाली.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हे आता जे ही बाई येणार होत्या त्याच्या दोन चार दिवस आधी फोनला मेसेज आले होते ग्रुपला की अंधारे उपनेत्या येत आहेत अंधारे, त्यांच्या नियोजन बैठकीसाठी मीटिंग आहे, सगळ्यांनी उपस्थित राहा नेता सुभाष चौकात शिवालयात.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग मी ते वाचलं, मी वाचलं, मला थोडं ते खटकलं. तर मी डायरेक्ट शहर प्रमुखांना फोन केला, म्हटलं काय हे, कधी येणार ही बाई?
संभाजी कदमांना.
हा, तर ते बोलले की अजून नक्की नाहीये पण चाललंय नियोजन करायचं. मी म्हटलं त्या बाईला इथं बोलवू नका तुम्ही. ते बोलले का
स्वतःचा बचाव करण्यासाठी तुम्ही कोणाचा आरोप घेताल, कोणाचे नाव घेताल?
म्हणजे?
मग तुम्ही म्हणता की मी संभाजी कदमला सांगितलं किंवा मी शशिकांत गाडेंना सांगितलं, दोन्ही तुमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि ते अनुभवी राजकारणी आहेत.
हां हां
तुम्ही आज म्हणता की मी त्यांना पूर्वकल्पना दिली होती, तुम्ही स्वतःचं पळ काढण्यासाठी पण त्यांचं नाव घेऊ शकता ना?
हां
म्हणजे असं माझं एक वैयक्तिक मत आहे तुम्हाला.
हे पा, माझ्याकडं पूर्ण प्रूफ आहेत, माझ्याकडं पूर्ण प्रूफ आहे.
कुठे प्रूफ?
मी संपर्क प्रमुखांशी बोलले ते.
ते जाऊ ना, प्रूफ कुठे? प्रूफ प्रूफ द्या
हा, तुम्हाला का?
ना आम्हाला, सांगा ना. आज मी तुमच्याकडे आलोय, मी तुमची चर्चा करतोय, आज अनेक लोक तुम्हाला पाहतील, आज टाइम्स ऑफ अहमदनगरवर तुम्हाला पाहतील आणि ते म्हणतील की मग ते स्मिता आष्टेकरांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांचं नाव घेतलं.
हा
मुळात तुम्हाला सांगतो, मी एक किस्सा सांगतो तुम्हाला की आम्ही पत्रकारिता करत फिरत असतो, म्हणजे आम्हाला कामाचे बोंबलत फिरणे, ह्याची माहिती घे, त्याची माहिती घे, ते आमचं कामच.
हम्म. बर
आम्ही असंच बसलोय असतो तुमच्यासारखं. मी जसं तुमच्याकडे आलो ना, एक ठीक आहे पत्रकार म्हणून तुमच्याकडे बसलोय, त्याच्या पली त्याच्या पलीकडे एक व्यक्ती म्हणून तुम्ही मला मान दिला म्हणून मी मांडी घालून बसलो.
हां येस.
तुमच्या शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे तुम्ही आता लगेच जाऊन त्यांना भांडू नका, हे कसं काय रे असं म्हणले असं म्हणू नका.
नाही नाही विषय
तर ते असं म्हणतात की स्मिता आष्टेकरला पब्लिसिटी शिवाय काहीच काम नाही आणि त्यांनी पब्लिसिटीसाठी हे केले. मला आता आपण काय म्हणायचं?
मला या गोष्टीवर जर मी बोलायला गेले तर खूप मला वाईट वाटतं या लोकांचं की यांना स्वतःच्या धर्माचा, देवाचा अभिमान नाही का, यांना लाज वाटते का ही गोष्ट बोलायला की स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी हे करते. अरे स्मिता आष्टेकर पक्षाचं काम करत असताना तिने किती खस्त्या खाल्ल्यात, किती आंदोलनं केले, किती आता त्या आमच्या एक सभापतींनी आमच्याशी पक्षाशी गद्दारी केली, भैयांच्या आमच्या आमदार राठोड आणि दादा पाटील शेळके यांच्या विरोधात पत्रक काढले होते. ती ज्यावेळेस राष्ट्रवादीत गेली, दोन हजार आठ ची गोष्ट सांगते मी, त्यावेळेसही स्मिता आष्टेकरनी काय केलं होतं त्या पंचायत समितीत एस टी स्टँडच्या समोर, ह्या लोकांनी, हे लोक होते ना सोबत सगळे, त्यावेळेस आमचे शहर प्रमुख पण होते, हे जे संभाजी कदम आहेत ना, हे त्यावेळेस आमच्या सोबत होते.
त्या काळी दोन हजार आठला.
हे जे ते आम्ही त्यावेळेस ते कांड करत होतो ना त्यावेळेस होते ना हे सगळे पदाधिकारी. त्यावेळेस स्मिता आष्टेकर पब्लिसिटी तुम्हाला वाटलं नाही का ही स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी करती? आंदोलनांच्या वेळेस स्मिता आष्टेकर पुढे असती तेव्हा स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी करती. एवढ्या केसेस झाल्या स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी. अरे माझं लेकरू पाच सहा वर्षाचं होतं, किती पहिल्यांदा तडीपार झाले दोन हजार नऊ ला, पाच सहा वर्षाचं माझं पोरग होतं, मी पब्लिसिटीसाठी पाच पाच वेळेस तडीपार झाले.
अरे बापरे,
यांना लाज वाटली पाहिजे म्हणायला की स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी सारखी करती. हे माझ्याकडं पूर्ण प्रूफ आहेत.
काय दाखवा
माझा जिल्हा प्रमुख, माझा शहर प्रमुख शिवसेनेचा, त्यांचे प्रूफ आहेत.
दाखवा
मीटिंग लावली त्यानंतरचे तारखेवाईज माझ्याकडे प्रूफ आहेत. त्यांनी मला माझ्याशी काय काय बोलले ते मी त्यांना स्पष्ट सांगितलं की दादांनो तुम्ही त्या बाईला इथं आणू नका, मी एक स्त्री म्हणून सांगते, माझ्या भावना दुखवल्यात, तुम्हाला लागलं तुम्ही माझ्या घरात चला, माझ्या हातावर अंबाबाईची परडी आहे, मी मांढरदेवीच्या जत्रा करत असते.
दाखवा,
ज्या दिवशी कोर्टात हे झालं त्या दिवशी सकाळीच मी यात्रेहून परत आले होते मांढरदेवीच्या. माझ्या घरात परडी आहे, मी अंबाबाईचं सगळं करते, नऊ दिवस नवरात्राचे उपास करते, अनवाणी पायाने फिरते. ही नालायक बाई अशी बोलल्यानंतर माझ्या कुठंतरी भावना दुखवणार आहेत, मला माझ्या धर्माचा जातीचा अभिमान आहे, म्हणून माझं डोकं खवळलं.
वाईट वाटतं
आणि हे प्रूफ आहेत, वेळ प्रसंगी हे प्रूफ मी त्यांच्या तोंडावर जाहीर मारीन, जाहीर.
जे टीका करतात त्यांच्यावर.
हा टीका करतात. मला पब्लिसिटीची गरज नाही. माझं वय वर्ष बावन्न झालेलं आहे. किती आहे?
वयाचे पस्तीस वर्ष, पस्तीस ते तीस पस्तीस वर्ष काढले असतील शिवसेनेमध्ये.
आरामशीर तीस बत्तीस वर्ष तर कुठं, माझा मुलगाच आता बावीस वर्षाचा झालाय. माझ्या मुलग्या मुलग्याच्या पहिल्या बड्डेला भैया आले होते, भैया आणि सुधीर पगारिया होते आमच्याकडे. हे कोणीच नव्हते आत्ता जे फिरतात, कोणी नव्हते कोणच.
हम्म. कोण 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 कोण
हे सगळे जे आहेत ना आत्ता झेंडे घेऊन फिरतात, फक्त पब्लिसिटीसाठी, फोटो काढण्यासाठी, याच्यासाठी चाललेले.
कोण फिरतं झेंडे? कोण झेंडे घेऊन फिरतं?
यांचं वाटुळं सगळं संघटनेचं पार वाटुळं करून टाकलं.
कोणाला दोष देताल तुम्ही संघटनेचं वाटोळं करण्यासाठी?
यांचे जे गटतट पडलेत किंवा हे काय ना काय म्हणजे संघटना वाढण्यासाठी प्रयत्न, एकत्र बसणं, सगळ्यांनी मिळून आंदोलन करणं. अरे ते भैया होता तेव्हा मजाच वेगळी होती हो. जुने कार्यकर्ते तुम्ही बघितले तर येड पळून जाईन येड.
एकनिष्ठ.
एक एक दिवसात दहा दहा वीस वीस शाखा खोलायचो आम्ही, दहा दहा वीस वीस.
अरे बाप.
आज जुनी गोष्ट तुम्हाला सांगते, हे किशोर डागवाले, गणेश भोसले, दत्ता आपलं भागानगरे, काय त्यांचं नाव, सारसनगरचे भागानगरे, आमचं निलेश लंके, शिवसेना एकदम कट्टर कार्यकर्ते सगळे, जीवाचं रान करून टाकलं.
हा हा हम्म.
अरे भैया म्हणलं की मला येड यायचं. तेव्हा तुम्ही लय लहान होते, तुम्ही विचार करा तीस तीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वीची तुम्हाला गोष्ट सांगते.
त्यांचे कसे डायलॉग असायचे? कसं फोन करायचे तुम्हाला? फोन करून काय सांग काय म्हणायचे तुम्हाला?
भैया ना समजा काही आंदोलन असलं किंवा काय झालं, फोन लावायचे, ए काळवाई कुठे आहे रे तू, म्हणजे मला कधी ए स्मिता, ए आष्टेकर बाई, ओ मॅडम असं नाही, ए काळवाई, मी काळूबाईचं करते सगळं देवाचं, आणि भैयाला पण लई देवाचं येड, हे मी सांगते.
नाही बोलले. हम्म. हम्म.
ए काळूबाई कुठे आहे रे तू, ये पटकीने चल. या कधी केस झाली ना, समजा केसचं नोटीस आली, पोलीस आला ना, मी पटकीने ऑफिसवर जायचे, भैया बघा ना हे नोटीस आली. अरे काय क्या डर रे तू, शिवसैनिकाला हे नोटीस म्हणजे एक फीत आहे, मेडल आहे मेडल, असं म्हणायचे भैया.
अरे बापरे, त्यांच्यामध्ये भीती हा नावाचा प्रकारच नव्हता का?
प्रकारच नव्हता. आणि त्या भैयापासूनच शिकलोय आम्ही, असे येडे झालोय. तुम्हाला काय मला म्हणायचे ना, मी घाबरायचे ना, डर नाही का नाही, मी नसलो समजायचा आपण भैया आहे, भैया म्हणून सगळं काम करायचं.
हम्म.
त्या निडरतेने काम करत गेले आणि आज यांनी सगळी नालस्ती करून टाकली संघटनेची नालस्ती.
अरे नगर शहरात धिंगाणा घालून तुम्ही मोकळ्या झाल्या, पण तुम्ही थेट कोर्टात पण तोच धिंगाणा घातला. तुमच्याच पक्षाच्या त्या आहेत, तुम्ही कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. आज पक्षाची पडता म्हणजे माझं असं एक मत आहे, माझं मत आहे की तुमच्या पक्षाची शिवसेना बा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं पडता काय, मग जे लोक आहेत त्यांना पदरात घेऊन परत संघटना तुम्ही उभी केली पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
बरं, तुमचा इतिहास पाहता तुम्ही दोन हजार आठला पण एका महिलेलाच मारलं, आजही परत महिलेलाच तुम्ही विरोध करताय.
कशासाठी दोन हजार आठ ला केलत ते, कशासाठी केलत विरोध, कशाच काय समजायचं?
महिलांना समजून घ्या ना तुम्ही.
जर त्या आपलं घर सोडून दोन हजार आठ ला आपला प्रपंच सोडून शेजाऱ्याच्या घरात जर बाई घुसली, बघा माझ्या भाषेत, आपलं घर सोडून बाई शेजाऱ्याच्या घरात घुसली तर कसं सहन करायचं? त्यावेळेस मी जिल्हा प्रमुख होते, थोड्या वेळ धरा मी सासू आहे, माझी सून माझं घर सोडून शेजाऱ्याच्या घरात घुसती, कशी सहन कर?
आहे का विषय?
जाऊ दे, काय महत्वाचं की ते महिलांच्या संसारात न जाता मी तुम्हाला एक परत आपण एका आपल्या चर्चेवर येऊ.
हम्म.
तुम्ही या तुमच्या अंधारे बाईंनी
आणि हा त्यावेळेस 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 दोन हजार आठ ला हे झाल्यानंतर ह्याच उद्धव साहेबांनी मला वरती बोलून इतकं कौतुक केलं होतं उद्धव साहेबांनी.
हम्म.
म्हणजे मी लगेच ते गुन्हे दाखल झाले, मग त्या दिवशी दोन हजार आठला त्याच्यानंतर लगेच संभाजी कदमचे ते घराच्या तिथंच त्यांचं एक हॉटेल आहे लॉज, त्या हॉटेलवर आम्हाला तीन चार बायकांना तिथं ठेवलं रात्री, की काय कांड होतं ते बघायचं, म्हणजे पेपर बिपर बघून मग बाकीचे निर्णय घ्यायचे, कोण कसं कुठं जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
सकाळी पेपर पहाटे खोलले तर फ्रंटलाच आम्ही बायका सगळ्या, म्हणजे होतच आम्ही केलतच ते प्रकार. मग तिथून मग आम्ही जे फरार झालो, मग पुण्यात गेल्यानंतर मग अरविंद सावंतांनी वगैरे बनगर गा बन गार्डन पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये कुठंतरी हॉटेलला राहिलो वगैरे, असे बरेच प्रकार.
बन गार्डन पोलीस स्टेशन
मग तिथून खूप भयंकर
त्यावेळेस शिवसेनेने मदत केली, मग आज का तुमच्या विरोधात उभे आहेत सगळे?
विरोधात नाही हो, कालपर्यंत काम करत होतो ना आम्ही सगळे बरोबर.
हम्म.
हे प्रकरण व्हायच्या आधीपर्यंत आम्ही हे काम करत होतो. त्या प्रकरणाच्या दिवशी पण संभाजीराजेंचे माझे फोन झाले, ताई जरा शांत घ्या. मी म्हणलं शांत कसे घेऊ राजे,
मग तुम्ही शहर प्रमुखांचं ऐकत नाही होते,
काय ऐकायचं हो?
मग ऐका ना, ते शहर प्रमुख आहेत, त्यांचा मान सन्मान ठेवा.
एक मिनिट, हा काय ठेवायचा?
त्यांच्या घरात एक माजी महापौर आहे, म्हणजे महापौरकीचा कार्यकाळ त्यांनी केलेला आहे, तुम्ही त्यांचं ऐकतच नाही.
हा
तुम्ही कोणाचं ऐकणार आहे आता मला हे सांगा बरं.
म्हणजे मी मी पक्षाची कार्यकर्ती आहे म्हणून हे लोक म्हणतील तसं मी नाचायचं? माझ्या देवदेश धर्मावर हे जर टीका करत असतील, असे घाणेरडे लोक बरोबर घेऊन फिरत असतील माझ्या शहरात, मी ह्या उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही.
जे देवधर्म तुमचा आहे तोच देवधर्म आमचा आहे, तोच देवधर्म त्यांचा आहे, सगळ्यांचा एकच देवधर्म आहे.
अरे खुर्चीचं राजकारण रे दादा, पाच पाच सहा सहा आमदार बसलेत, आत्ताच झालेत, नटून बसलेत सगळे. त्या तिकिटासाठी मारण्यासाठी चाललंय धडपड धडपड, फोटो काढायचे, कुठेतरी काहीतरी दाखवायचं.
कोण कोण इच्छुक शिवसेनेचे
बघा तुम्हाला माहित नाही का, तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्ती माहित पाहिजे, सगळं कळतंय.
तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा ना. मला एक दोन चार नावं माहिती आहे, त्याच्या पलीकडे मला असं वाटतं तुम्हाला माहिती असेल.
अरे अरे अहो तुम्ही पत्रकार आहे, माझ्यापेक्षा जास्ती अजून तुम्हाला माहित पाहिजे.
तुम्ही पण इच्छुक आहे असेल.
अरे नाही नाही, मी छोटी कार्यकर्ती आहे, बावन्न वर्ष वय झालंय.
शिवसेनेत जर तुम्हाला सांगितलं की एखाद्याला सपोर्ट करा, कोणाला करताल?
काय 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 काय
शिवसेनेच्या एका आमदाराला सपोर्ट करायचा, कोणाला करताल? कोणत्या इच्छुकाला सपोर्ट करताल?
संघटनेने सांगितलं पहिले आमदार बाई हाकलायची तर मी सेनेत जाणार.
शहरातलं हो, शहरातलं. मग आता सेना सोडली काय?
सेना सोडली नाही, जर अंधारेबाई असेल तर मी शिवसेनेत काय कुठंच मी घराच्या बाहेर जाणार नाही. आणि ह्या लोकांनी हे पण डोक्यातनं काढा.
तुमचे इच्छुक कोण कोण आहे?
काय काय नाही, मी नावं घेणार नाही, सगळ्या दुनियाला माहिती इच्छुक.
इच्छुक कोण कोण आहे? बरं, तुम्ही कोणाचं काम करता?
मी सांगते ना, अंधारेबाई नसेल तर मग ज्यावेळेस पक्ष ठरवल ना, पक्ष तिकीट दिल तसं काम करणार.
आम्ही एक सिरीज केली होती,
हम्म.
राजकीय भूकंप आणि राजकीय दंगल असं काहीतरी आम्ही सिरीज केली होती.
हम्म. हम्म.
दहा पाठ करतो आज, त्याचा साधारणतः आठवा पाठ आहे.
हं, हं.
हा आठवा पार्ट. नवव्या पार्टमध्ये भाजपचे लोक असतील <clears throat> आणि दहाव्या पार्टमध्ये सगळे वंचित आघाडी आणि आम आदमी पार्टी हे सगळे असतील.
हम्म. हम्म, हम्म. बर.
सुरुवातीला केला नगर शहराच्या आमदारांचा इतिहास सांगितला की बासष्टपासून आजपर्यंत कोण कोण होतं, मग किती इच्छुक आहे त्यांची लिस्ट दिली आम्ही.
हां हां.
बावीस पंचवीस होते. मग आम्हाला फोन आले की बाबा आमचं पण घ्या, आमचं पण घ्या, आम्ही पण आहे, आम्ही पण आहे.
फोन आले तुम्हाला, म्हणजे आमची मुलाखत तुम्ही घ्या असे फोन आले?
हां, मला नाही, आम्ही पण इच्छुक आहे, आम्ही पण इच्छुक आहे.
इच्छुक आहे. अरे
मग आम्ही सगळ्यांची यादी केली आणि मग त्यांच्याबद्दल आम्ही आमच्या पद्धतीने लिहिलं. मग राष्ट्रवादी काँग्रेस झाली, मग त्याच्यानंतर शिंदे गटाची शिवसेना झाली, मग उद्धव ठाकरेंचे दोन भाग झाले, मग मनसे झाले. असे सगळे आम्ही स्लोली स्लोली पुढे आणलं. आज काँग्रेसपर्यंत ती गाडी आली. तुमच्या शिवसेनेमधनं आम्ही साधारणतः एक दहा अकरा लोक आहेत.
दहा अकरा.
मग त्याच्या पलीकडे मला वाटतं तुमच्याकडे काय अजून माहिती असेल तुम्हाला, कोण कोण इच्छुक तरी?
नाही नाही, जे तुम्हाला माहिती ते सांगा. मी तर पाच सहाच म्हणलं, <laughs> मी तर पाच सहा म्हणलं तुम्हाला, तुम्ही दहा अकरा म्हणल्यावर मी तर गप्पच बसले.
मी तर नाव घेतले होते. मी
मग
बाळा बाळासाहेब बोराटे आहेत, संभाजी कदम आहेत, भगवान फुलसौंदर आहेत, दत्ता जाधव आहेत, तुमचे विक्रम राठोड आहेत, अजून कोण होतं, अजून आहेत भरपूर आहे, गिरीश जाधव आहेत, त्याच्यानंतर संजय शेंडगे आहेत. असे मी भरपूर नाव घेतले. तुम्ही कोणाला मदत करता?
जे संघटनेमध्ये ही अंधारेबाई नसली, नाही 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 नाही, संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये
शहर प्रमुखाला. शहर प्रमुखाला मदत करणार का? बाळासाहेबांना करताल?
शिवसेनेमध्ये पहिले पण ऐका माझे शब्द, शिवसेन शिवसेनेमध्ये अंधारे अंधारेबाई हकलल्यानंतर
बाळासाहेब बोराटेंना करताल का मदत? का दत्ता जाधवला? का यांना आपल्या ऐका ना, ते विक्रम राठोडला करताल का मदत?
हे पा
तुम्ही अनिल भैयांचे कार्यकर्ते आहेत ना, विक्रम राठोड उभे राहिले तर करताल का मदत?
शंभर टक्के संघटना जे ठरवल ते.
संघटना ठरवल, समजा शहर अध्यक्ष आहेत सत्तेवर, त्यांना ठरवलं तर?
अंधारेबाई हकलणार
आता तुमचा वैयक्तिक विषय राहिला,
नाही, नाही नाही, अंधारेबाई हकलली तर संघटनेसाठी काम करणार, नाही तर परत मी घरामध्ये चूल आणि मूल बस, जाणार नाही संघटनेतही नाही.
जाणारच नाही.
आणि काही जणांच्या अशा डोक्यात पण येते, मला बरेचसे फोन पण आले किंवा माझ्याही गावात विचारलं की ताई तुम्ही काय दुसरा विचार केला का, तर हे पण डोक्यातनं काढा की मध्ये मी वैयक्तिक आमचे पर्सनल काही याच्यातनं खूप त्रास पण सहन केला, हे तुमच्यापासनं नगर शहरापासून लपलेलं नाही, तरी पण मी दुसरं कुठल्याही पक्षात गेले नाही, आजही मी कुठल्याही पक्षात जाणार नाही किंवा जाण्यासाठी हे केलं नाहीये. मी फक्त माझ्या देवावर बोललं गेलं ना ते फक्त माझ्या डोक्यात, ते आज काय आई बसली असं केलं बघायचं काय कुठं मग कोणाला माफी मागणार?
त्यांनी त्यांनी जर माफी मागितली तर, त्यांनी अंधारे ताईंनी जर माफी मागितली,
आता बघ मी बघतेय काल परवापासून व्हिडिओ, पुण्यामध्ये ते दगडूशेठच्या पाया पडतायत, त्या कोपरगाव याच्यात त्यांनी आमच्या मारुतीरायाचे हनुमान उडत गेला. आता कसा आई बसली, आता बसली का बोकांडी, आई बसली ना बोकांडी, अंबाबाईला गेलत्या ना, गेलत्या ना, नाही ना, या चुका करू नका. तुम्ही माफी मागून आमच्या भावना ज्या दुखवल्यात ह्या होतील का नीट?
होतील. आणि किती गलिच्छ राजकारण चाललंय हो हे सांगा. जर उद्या भविष्यामध्ये हे सगळे भाऊ मिळून सगळे करतायत आज हे सगळं पक्षाचं काम, याच्यातला एखादा राष्ट्रवादीत गेला किंवा काँग्रेसमध्ये गेला किंवा मनसेत गेला की लगेच हे दोन भाऊ एकमेकांवर त्यांच्या परिवारांवर चिखलफेक करणार.
तुम्ही तुम्ही त्यांना कोर्टाच्या दारात थांबवलं पाहिजे होतं, त्यांना विनंती केली पाहिजे होती की जाऊ नका, तुम्ही त्रास देऊ नका. तुम्ही थेट कोर्टात गेल्या. काय विषय ताई, तुम्ही काय करता?
नाही, मला माझं भान राहत नाही. मला माझ्या देवावर, धर्मावर, देशावर बोललं मला भान राहत.
दंड ठोकले की नाही तुम्ही तिथे? दंड ठोकले की नाही?
मी अशीच येडी कशी आता दाखवतोय मी ते तर वातावरण होतं तसं, ते माझं डोकं खराब झालं हाय, ते मला अभिमान येतो.
कसे ठोकले सांग बरं. हा मग बाळासाहेबांचा फोटो तुम्ही दाखवत होते.
आज संघटनेमध्ये मला कुठल्या कोणाच्या दारात पुढं जायचं नाहीये किंवा अजून काही कुठले बिनबुडाचं गाडगं व्हायचं नाहीये, म्हणून छाती ठोकपणे बाळासाहेब साहेबाचा विषय बास, विषयच नाही.
बाळासाहेबांवर तुमची खूप श्रद्धा आहे,
बाळासाहेब आणि अनिल भैया
उद्धव ठाकरेंवर का नाही?
का का नाही? कोण म्हणतं नाही? कोण म्हणतं नाही? मी सभेत त्यांच्या वरती सोने सभेतच होते, वरतीच होते.
मग तुम्ही म्हणले ना उद्धव ठाकरेंनी काढलं पाहिजे, ते असं आहे ते असं आहे.
काढलंच पाहिजे ना मग, काढलंच पाहिजे.
उद्धव ठाकरेंना एकेरी भाषेत टीका केल्या तुम्ही.
टीका नाही, अजून पण तुम्ही ते रेकॉर्डिंग ऐका, मी घाण काही बोलले नाही. मी म्हणलं
रेकॉर्डिंग ऐकू बरं जरा तुम्ही खरंच मला कोणाकोणाचं रेकॉर्डिंग केलं दाखव बरं जरा.
तुम्ही नाही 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 रेकॉर्डिंग नाही, ते जे न्यूज आलेले.
नाही तुम्ही म्हणले ना मी कोणाकोणाला सांगितली माहिती दिली, ते आणू नका.
अच्छा अच्छा, ते आणू नका, नाही त्यांची पारच वाट लागून जाईल, इज्जत जाईल सगळी.
हा ए मग काही नाही तुमच्याकडं. मला वाटलं खरंच बोलता काय तुम्ही.
तुम्हाला एक नमुना दाखवीन फक्त, बाकीचं म्हणजे ते थोडंसं हाय हायपर टेन्शन मध्ये बोललेलं.
तुम्ही तुमच्या घरातच घाबरताय होता. तुम्ही कोर्टात तिकडे धिंगाणा घालायला गेल्या, तुम्ही गुन्हे दाखल करून घेतले. अनिल भैयांची वाघिणी म्हणता, बाळासाहेबांची वाघिणी म्हणता, स्वतःला रणरागिणी म्हणता, बाळासाहेबांचा आम्हाला फोटो दाखवता, तुम्ही रेकॉर्डिंग दाखवायला घाबरू राहिले.
तुम्ही हे ते तुम्ही ते तुम्ही मला एक मिनिट एक मिनिट
कोणाची भीती तुम्हाला?
तुम्ही
अनिल भैया काय म्हणायचे?
कळवई
नाही लोकांना काय म्हणायचे, घाबरू नका, दहशत चालणार नाही रे असं म्हणायचे.
घाबरायचं नाही रे तुम. हा बरोबर बरोबर,
मग तुम्ही तर घाबरताय.
हा विषय नाहीये, फक्त कसं
दाखवा ना, तुमच्याकडे असेल तर आम्हाला दाखवा ना, पण तुमच्याकडे नसेलच तर काय फालतूच्या गप्पा मारायला काय अर्थ नाहीये.
नाही दाखवायला. पण माझ्याकडे ह्या सगळ्यात जवळजवळ आठ ते दहा रेकॉर्डिंग आहेत.
तुम्ही आम्हाला ऐकवा ना, मला ऐकवा ना असं कमीत कमी, किंवा तुम्ही कोणाला काय बोलल्या काय नाही बोलल्या ते आमच्या लोकांना कळलं नाही तर लोक म्हणतील ते भैया बॉक्सर जाऊन तिथं फालतूच्या गप्पा मारत होते.
त्या संपर्क प्रमुखाचा फोन लाग. एक मिनिट.
हॅलो.
सर जय महाराष्ट्र, आष्टेकर बोलते.
हा, जय महाराष्ट्र.
सर ते अंधारेबाई नका ना नगरमध्ये नका आणू, तिला थांबू देऊ.
कोणाला बोलले?
आमचे जिल्हा प्रमुख आहेत गाडे सर.
नगरमध्ये नका थांबू देऊ आपल्याकडं.
ते गाडे सरांचं ऑपरेशन झालेलं आहे ना,
ते माझ्या देवी
हो.
मग ते आजारी असतील ना.
देवतांविषयी बोललेली घाण.
ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह कोणाशी बोलले तुम्ही? उद्या मी जर आजारी असलो किंवा मी जर कुठं नसलोच आणि तुम्ही मला म्हणता मला गृहीत धरताल, कसं चालेल? करंट सिच्युएशनला आज मी जर शिवसेना म्हणून तुमच्याकडे आलो, तुम्ही केलं म्हणून मी तुमच्याकडे आलो, करंट मध्ये बोला ना तुम्ही, काय फालतू सगळं गप्पा मारणार अर्थ नाही.
तुम्हाला तुम्हाला काय पाहिजे ना ते माझ्या लक्षात आलेलं आहे.
फोन लागत
मला काही नको, मला फक्त सत्यता पाहिजे.
मी शहर प्रमुख
आम्हाला सत्यता मांडायची, आम्हाला फक्त लोकांना सांगायचं की बाबा ह्या गोष्टी घडल्यात आणि तुम्ही स्टंट करता तर करताय, त्याला काय अडचण आहे.
त्या लोकांनी तुम्हीच.
हॅलो.
कधी यायची बाई? माझ्या डोळ्याच्या ऑपरेशनमुळे तुम्ही सांग सांगितलं मी गाडे सरला. एक भेटा का
अजून नाही नक्की ते.
त्या प्रमुखाचा फोन लागत बोलेल माझ्या डोक्यात नाही.
हॅलो. थोडं शांत घ्या, बोलतो.
मी गाडे सरला.
ती बैठक तर करू.
नसेल सापडत तर जाऊ द्या.
कधी यायची बाई?
अजून नाही नक्की त्याच्या नियोजनाची बैठक तर करू.
घ्या बोकांडे तुम्हीच. आज नंतर स्मिता आष्टेकर तुमच्याकडे येत नसते.
अ, काय बसावत आहे, कशाला तुम्ही कुठं तिकडे जाता?
मी येणार नाही. मला तुमचं पद नको आणि ते संघटना बी गेली इकडे तिकडे आईच्या गांडीत.
अहो, मला काय हौस आहे काय, उलटा हे त्रास आहे, घेण्या देण्याच्या वैताग आहे.
मला यायचंच नाही.
मग ऐकू द्या, पूर्ण ऐकू द्या ना मला, थोडं ऐकू द्या ना.
मी भाजपच्या गोट्यात जाऊन बसून त्या दिवशी आंदोलन काय शहर प्रमुख आहे आमचे, शहर प्रमुख हा, तुम्ही बघा.
कोणाशी बोलताय? कोण आहे?
संभाजी कदम त्यांच्याशी बोलतोय, गाडे सरांशी बोलले.
त्यांचा आवाज आहे का?
हा बघा तुम्ही.
अहो, मला हौस आहे का सांगा बरं तुम्ही?
नाही यायचं म्हणून
हे माझ्याबरोबर राजनीती काय?
म्हणजे त्यांचीच इच्छा नव्हती का त्यांनी यायला पाहिजे?
नाही पाहिजे. ती स्मिता आष्टेकर ऐका ना तुम्ही. त्या उद्धव ठाकरेंना सांगा, त्याला माहिती आहे स्मिता आष्टेकर काय आहे. सगळं माहिती आहे. माझी पोथी तिथं पडलेली आहे सगळी.
अहो, तुम्हाला असं वाटतं का मुद्दाम करू राहिला? अहो, काय?
स्मिता आष्टेकरनी शंभर नवरे तडीपारमध्ये करून घेतले ना, तेव्हा कोणाचं काही नाही गेलेलं.
क्लोज करा, क्लोज करा.
हे कोणाला बोलताय तुम्ही एवढं?
शहर प्रमुखांना सगळं सांगितलं ना, तुम्ही आणू नका.
कोण आहे, बोराटे?
शहर प्रमुख संभाजी कदम.
अच्छा, सॉरी सॉरी, हा संभाजी.
हा त्यांना.